नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 1 जानेवारी 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा GR निर्गमित केला आणि या GRच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यांमध्ये जो काही मागे 27-28 नोव्हेंबर 2023 ला जे काही अवकाळी पाऊस पडलेला होता आणि या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि जवळपास 2155 कोटी रुपयांची भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 34 जिल्ह्यातील शेतकरी संख्या आणि याची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम किती मिळणार आहे, कोणत्या दिवशी मिळणार आहे व याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण संपूर्ण डिटेलमध्ये 34 जिल्ह्याची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे पालघर आणि पालघर जिल्ह्यातील 7397 शेतकरी पात्र आहेत. दुसरा जिल्हा ठाणे, ठाणे जिल्ह्यातील 726 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. तिसरा जिल्हा रत्नागिरी, रत्नागिरी जिल्ह्यातील 36 शेतकरी पात्र आहेत. रायगड जिल्ह्यातील 4560 शेतकरी पात्र आहेत. पाचवा जिल्हा सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 635 शेतकरी पात्र आहेत. सहावा जिल्हा नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील 65,849 शेतकरी पात्र आहेत. सातवा जिल्हा धुळे, धुळे जिल्ह्यातील 332 शेतकरी पात्र आहेत. नंदुरबार, आठवा जिल्हा नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यातील 6581 शेतकरी पात्र आहेत. नववा जिल्हा जळगाव, जळगाव जिल्ह्यातील 13,471 शेतकरी पात्र आहेत. दहावा जिल्हा अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातील 21,683 शेतकरी पात्र आहेत. 11वा जिल्हा पुणे आणि पुणे जिल्ह्यातील 19,727 शेतकरी पात्र आहेत. 12वा जिल्हा सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातील 49,094 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर 13वा जिल्हा सातारा, सातारा जिल्ह्यातील 182 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 14वा जिल्हा सांगली, सांगली जिल्ह्यातील 31,536 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 15वा जिल्हा कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील 71 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 16वा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, संभाजीनगर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजेच 2,63,964 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 17वा जिल्हा जालना आणि जालना जिल्ह्यातील 1,91,219 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 18वा जिल्हा बीड, बीड जिल्ह्यातील फक्त 15 शेतकऱ्यांचा समावेश अवकाळी अनुदानामध्ये करण्यात आलेला आहे. 19वा जिल्हा लातूर, लातूर जिल्ह्यातील सुद्धा फक्त 655 शेतकरी अवकाळी पावसाच्या नुकसानीमुळे हे पात्र करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील 1912 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 21वा जिल्हा नांदेड, नांदेड जिल्ह्यातील 3922 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 22वा जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्यातील 2,31,797 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 23वा जिल्हा हिंगोली, हिंगोली जिल्ह्यातील 2,57,487 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत.
24वा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,575 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 25वा जिल्हा अकोला, अकोला जिल्ह्यातील 2,44,049 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 26वा जिल्हा वाशिम, वाशिम जिल्ह्यातील 2,06,164 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 27वा जिल्हा अमरावती, अमरावती जिल्ह्यातील 2,97,972 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 28वा जिल्हा यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास 84,451 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 29वा जिल्हा वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील फक्त 17 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील 18,070 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 31वा जिल्हा भंडारा, भंडारा जिल्ह्यातील 26,209 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 32वा जिल्हा गोंदिया, गोंदिया जिल्ह्यातील 28,273 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. 33वा जिल्हा चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यातील 39,688 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि शेवटचा जिल्हा गडचिरोली, गडचिरोली जिल्ह्यातील 1003 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, या 34 जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे जवळपास एकूण पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि एकंदरीत राज्यातील 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत आणि याचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. 1 जानेवारी 2024 रोजी याचा GR निर्गमित करून रक्कम सुद्धा वितरित करण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, याचबरोबर बागायत पिकासाठी हेक्टरी 27,000 रुपये, तर फळ पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये भरपाई देण्यात येणार असल्याची सुद्धा माहिती राज्य प्रशासनाच्या माध्यमातून ही महत्त्वाची अशी माहिती देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, याच्या अगोदर NDRF SDRF चे निकष जे होते 8,400, 17,000 व जवळपास 27,000 रुपये असे होते, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून NDRF आणि SDRF च्या निकषामध्ये दुप्पट वाढ करून ही मदत देण्यात येणार असल्याची सुद्धा ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, हे जे काही अनुदान आहे लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होईल अशी सुद्धा ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि हे सर्व जे काही पैसे आहेत शेतकऱ्यांच्या DBT म्हणजेच आधार लिंक खात्यामध्ये म्हणजे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना थोडा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून या नुकसान भरपाईच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि सर्व शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.